निलेश चव्हाणच्या मालमत्ता जप्त करण्याच्या पोलिसांकडून हालचाली सुरू. कोर्टाच्या निर्णयानंतर पिंपरी चिंचवड पोलीस निलेश चव्हाणला स्टँडिंग वॉरंट बजावणार. महापालिका निवडणुकांसाठी महायुतीचे नो रिस्क धोरण. महत्वाच्या पालिकेत महायुती एकत्र लढणार. एकत्र लढल्यास जास्त जागा जिंकण्याचा अंदाज. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होऊ शकतात. निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. दोन हजार सहाशे बावन्न लाडक्या बहिणी निघाल्या सरकारी कर्मचारी. तीन कोटी अठ्ठावन्न लाख वसुली करण्यात येणार. तर काहींनी लाडकी बहीण योजनेबाबत नमूद योजनेबाबतच नमो शेतकरी या योजनेचाही घेतला लाभ. बीडच्या अविनाश साबळेचे आशिया अजिंक्यपद ॲथलेटिक्स स्पर्धेत घवघवीत यश. अविनाशला तीन हजार मीटर स्टीपल चेस प्रकारात सुवर्ण पदक. राजनाथ सिंग यांची विमानवाहू युद्धनौका I N S विक्रांतला भेट. ऑपरेशन सिंदूर दरम्यान I N S Vikrant अरबी समुद्रात तैनात होती. आम्ही पाण्यावरचा अधिकार सोडणार नाही. सिंधू जल करार स्थगित केल्यानं पाकिस्तान आर्मी चीफ असीम मुनीरची पोकळ धमकी. पंतप्रधान मोदी उद्या मध्य प्रदेश दौऱ्यावर. लोकमाता देवी अहिल्याबाई होळकरांच्या तीनशेव्या जयंती सोहळ्याला राहणार उपस्थित. महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील दोन ते तीन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज. पावसाचा जोर आणखी कमी होण्याची ही शक्यता. जोरदार पावसात धाराशिवमध्ये नदीवरील पूल वाहून गेला. पोकलेन मशीनच्या बकेटवर बसून दूध उत्पादकांचा प्रवास.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.